जय शिवराय भावांनो, मी Trishul Patil, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. थंबनेल पाहिलं का? तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर आजचा विषयच तो आहे. तर खरंच Maratheshahi गाडल्या गेली का आणि Peshwai आली म्हणजे नेमकं काय झालं? कालपासून विविध न्यूज चॅनलवर आणि त्या वृत्तपत्रावर असे ते ठळक बातम्यासारखं ते बाहेर यायले, त्याचे स्क्रीनशॉट फिरायले आणि हे सगळं बाहेर राज्यात आणि आपल्या राज्यातही बरं का. आपल्या इथं काही ब्राह्मण ग्रुप आहे, त्याच्यावरही असे मेसेज धडाल फिरत आहे की Maratheshahi गाडून Peshwai आली. तर विषय असा आहे की हे संघाची जे भाजपाची मंडळी आहे ना, हे एक नॅरेटिव्ह सेट करत आहे पूर्ण भारतभर की बाबा भाजपनं Maratheshahi गाडली आणि Peshwai आणली. बा एखादी घटना जर दुर्मिळ घडत असेल ना तर त्याची फार चर्चा होते आणि कुतूहलही वाटतं. मराठ्यांचंही तसंच झालेलं आहे. मराठे म्हणजे पराक्रम, मराठे म्हणजे योद्धे, मराठे म्हणजे विजय, मराठे म्हणजे कितीही मोठ्या संकटाला तोंड देणारे आणि मराठे म्हणजे कितीही बलाढ्य शत्रू असला तरी त्याच्यावर मात. आणि म्हणूनच वेडात मराठे वीर दौडले सात असा हा मराठ्यांचा धगधगता इतिहास. इतिहासाच्या पानापानावर थया थया नाचत असताना एखाद्या राजकारणातल्या पक्षाचा पराभव म्हणजे मराठ्यांचा पराभव नव्हे. Maratheshahi ही काय फक्त एक जात नाही, ती काय फक्त मराठा समाजापुरती मर्यादित नाही. मराठेशाहीचा अर्थ होता की 18 पगड जातींना घेऊन जे स्वराज्य अस्तित्वात आलं तिला Maratheshahi असं म्हटलं गेलं होतं. आणि ती Maratheshahi म्हणजे एका जातीची मक्तेदारी नव्हती. त्यामुळे हे जरी म्हणत असले ना की Maratheshahi जाऊन Peshwai आली, Maratheshahi जाण्याचा अर्थ फक्त मराठा समाजाचं नुकसान झालं असं नाही, तर ह्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे आम्ही सगळेच बहुजन गुलाम बनवलेत आणि पुन्हा एकदा आम्ही शेंडीवाले वर झालो असा याच्यातून नॅरेटिव्ह पसरवल्या जात आहे आणि त्याचं ते काम चालू आहे. याचा अर्थ असा दाखवला जात आहे यांच्या अंतर्गत की आपण किती श्रेष्ठ आहोत, आपण कुळानं, जातीनं, वर्णानं, धर्मानं, आचरणानं आणि बुद्धीनं आम्ही श्रेष्ठ आहोत. आणि त्या श्रेष्ठत्वाचा अहंकार यायला किती झाला, ती सगळी मीडिया चालवत आहे. कारण या मीडियात सुद्धा सगळे Peshwaiच घुसलेली आहे. याच्यामध्ये कोणीही दलित ओबीसी माणसं नाहीत, सगळ्यांचे बॉस हेच लोक आहेत. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे एवढं मोठं स्वराज्य होतं ते ह्या लोकांनी कसं बळकावलं ते तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. आणि मग जिथं नुकसान झालं तिथं मराठे हरले असं दाखवलं. जसं की पानिपतचं युद्ध पहा, ज्याचं नेतृत्व पेशव्यांनी केलं होतं, पण हरले तर काय म्हणाले की मराठे हरले. आणि अटकेपार झेंडे कोणी लावले तर यांच्या मते ते पेशव्यांनी लावले. म्हणजे जिथं तुम्ही जिंकले, मराठा मराठा बहुजनांच्या जीवावर जिथं जिंकले त्याला नाव दिलं की तुम्ही Peshwai जिंकली. आणि जिथं तुमच्या नेतृत्वाच्या मर्यादेमुळे जिथं हार झाली, जिथं 1.25 लाख बांगडी फुटली, म्हणजे या maharashtraतल्या मराठा बहुजन समाजाची, मराठा म्हणजेच 18 पगड जातीतल्या लोकांची जिथं 1.25 लाख बांगडी फुटली, त्याचं अपयश मात्र तुम्ही मराठ्यांच्या नावावर मारलं. म्हणजे तुम्ही हे जे आहे हे दुटप्पीपणा, ते आजपासून नाही, तो इतिहासापासून आहे. हे इतिहासातला जे डाव आहे ना, हे लोकांनी आता समजून घेतला पाहिजे आणि हे दाखवून दिलं पाहिजे की Peshwai किंवा Peshwai आली किंवा मराठे हरले असं काही नाही. तर तुम्हाला जे मतदान दिलेलं आहे ना, ते सगळ्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांनी दिलेलं आहे. त्यांच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की Peshwai आली, आम्ही कारभारी झालो, तुम्ही कारभारी नाही, तुम्ही जनतेचे सेवक आहात आणि हे तुम्ही जाणीव ठेवा. आणि तुम्हाला जर वाटतच असेल की तुम्ही कारभारी झालात तर कारभाऱ्यांचा टांगा पलटीन घोडे फरार करायला लय वेळ लागत नाही. म्हणजे उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका, माजू नका. बा, ज्या दृष्टिकोनातून ज्या आश्वासन देऊन सत्तेत आले ना, ते आश्वासन पाळा. उगच्या उगच Maratheshahi गेली, Peshwai आली, मुख्यमंत्री झाले म्हणून स्वतःला लय श्रेष्ठ, आमची जात लय श्रेष्ठ, आमचा ब्राह्मण धर्म लय श्रेष्ठ आणि आम्ही कसं बहुजनांना गुलाम बनवलं या मस्तीत राहू नका, तसा आव आणू नका. अजून एक इतिहासातलं उदाहरण सांगतो भावांनो, तुम्ही फटाफट लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ते इतिहासातलं उदाहरण सांगतो बघा. जसं की अहिल्यादेवी होळकरांचे पती वारल्यानंतर जेव्हा त्या एकट्या पडल्या होत्या, सासरेही वारले, त्यानंतर म्हणजे बघा संकट, सासरे आणि पती दोघंही वारल्यानंतर जेव्हा अहिल्यादेवी होळकरांचं राज्य उरलं होतं तेव्हा या पेशव्यांनी त्यांच्याकडे एक माणूस पाठवला होता, म्हणजे दूत म्हणा किंवा मग वकील म्हणा, ते पाठवला होता. तेव्हा त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही तुमचं राज्य आमच्या राज्यात विलीन करा, तुम्ही आमच्यात विलीन व्हा, अन्यथा लढाईस तयार व्हा. बघा, पेशव्यांनी अशा पद्धतीने बहुजनांचं राज्य खालसा करण्याचं पहिल्यापासून काम केलेलं आहे. पण अहिल्यादेवी होळकर थांबल्या नाहीत. अहिल्यादेवी होळकरांनी उलट त्यांना असं सांगितलं होतं की आम्ही लढायला तयार आहोत, तुम्ही या रणांगणात, पण तुम्ही आम्ही जिंकलो तर काय नाही, पण तुम्ही हरले तर एका बाईकडून हरले अशी तुमची चर्चा होईल, नाचक्की होईल, थुतू होईल. तर ते पेशवे न लढताच पळून गेले होते सगळे पेशवे. तर असे न लढताच केवळ कपटानी सत्तेत येणारे हे पेशवे. हे पेशवे आत्तापासून नाही तर महाराष्ट्राच्या 400-500 वर्षाच्या इतिहासापासून असेच आहे कपटी. त्याच्यामुळे काही विषय नाही. तुम्ही कसे आले, कसं काय निवडून आले हे सगळ्या जगाला माहित आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याच्यामुळे आम्हाला लय बोलायचं नाही. हा, हे जे टायटल लावून बातम्या करायलेत ना, हे जे मीडिया ठेवली ना, हे ह्याच्यातून दिसत आहे की तुमच्या मनामध्ये किती द्वेष आहे. तर आम्ही मत टाकताना हा विचार इथल्या बहुजनांनी केला नव्हता की बुवा हे पेशवे आहेत किंवा हे पंत आहेत, ते त्याचे वंशज आहेत आणि याला मतदान टाकाव का आणि याला निवडून द्याव का, असा कोणी विचार केला नव्हता ना. केला होता का? लोकांनी एक आपलं मतदानाचा लोकशाहीचा अधिकार आणि आपलं कर्तव्य पार पाडलं आणि आम्हाला जे योग्य वाटलं, ज्यांची आश्वासनं योग्य वाटली त्या आश्वासन देणाऱ्यांना आम्ही मतदान केलं आणि सत्तेवर बसवलं. आणि सत्तेवर बसवलं म्हणजे ते काय मालक नाही, ते सेवक आहेत जनतेचे. पण असं असताना सुद्धा मीडियामध्ये अशा बातम्या चालू आहेत. इतर सगळ्या राज्यामध्ये तुम्ही अशा बातम्या देत आहात. ब्राह्मण ग्रुपमध्ये जास्तीत जास्त असंच चालू आहे की Maratheshahi मातीत घालून Peshwai जिंकली. त्यामुळे सांगतो, कोणी स्वतःला मालक समजू नये, श्रेष्ठ आणि उच्च समजू नये. राज्यघटनेनुसार सगळे सारखे आहेत. राष्ट्रपतीपासून तर भिकाऱ्यापर्यंत सगळ्याच्या मताची एकच किंमत आहे. त्यामुळे इथं जातीवरनं द्वेष पाळता येत नाही. ती Maratheshahi Peshwai नाही, लोकशाही आहे इथे. मग त्यामुळे मराठा राज्य खालसा, पेशवाईला सुरुवात अशा बातम्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी चालवल्या, त्या बंद केल्या पाहिजे.
तुम्ही सत्तेत आलात तर स्वागत आहे आणि अभिनंदन. मात्र सत्तेचा वापर करून तुम्ही जर एका जात समूहाला टार्गेट करणार असाल तर याद राखा. चला, जय शिवराय भावांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. भेटू पुढच्या व्हिडिओसह, पुढच्या मुद्द्यासह. तोपर्यंत जय शिवराय, जय maharashtra, जय भीम, जय अहिल्या, हर हर महादेव.